तुम्ही तुमच्या गुरुच्या अ, घरी आला, त्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत आता? क- कसं वाटतंय तुम्हाला?
सगळ्यात पहिलं तर ऐका, मी माझं नाव पद्मश्री मुरलीकांत राजाराम पेटकर, भारताचे ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट आणि वेटलिफ्टर. आज मला कराड भूमीमध्ये यशवंतराव चव्हाण यांच्या नगरीमध्ये आलो आणि मला सगळ्यात म्हणजे सांगायला आनंद होतो की हे जे मी ऑलिम्पिकचं न्यू वर्ल्ड रेकॉर्ड करून गोल्ड मेडल मि मिळवलं हे खाशाबा जाधव साहेब. मी ज्या एकोणीसशे बावन्न साली ज्या वेळेला ते रेल्वेने आले होते तर त्या त्यावेळेला सगळं पब्लिक खाशाबा जाधव की जय, खाशाबा जाधव की जय, ट्रक भरून आले, एसट्या भरून आले, कोणी मोटरसायकल ते सगळे आले होते. तर त्या टायमाला माझं गाव इस्लामपूर आहे, ते इस्लामपुरापासून माझा भाऊ मला इथं कराडला खाशाबा जाधवाची मिरवणूक आहे आणि ते मिरवणूक बघून मी एवढं खुश झालो की आपणही आपल्या नाव ह्यांच्या पाठीमागं आपणही मेडल आणू हे मनात धरलं. ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल आणून मनात धरलं आणि ते माझं प्रेरणादायक म्हणजे बिना गु बि बिना गुरु ज्ञान नाही तसं मला आज गुरुच्या घरी येऊन म्हणजे त्यांची प्रा प्रेरणा मी घेतली होती आणि त्यामुळे मला त्यांचा आशीर्वाद लाभ हे करून मला हे गोल्ड मेडल मिळा मिळालं, त्याचा आभार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा चिरंजीव अर्जुन पेटकर आणि खाशाबा जाधव साहेबांचे खाशा रणजित रणजित जाधव यांनी जे आमच्या म्हणजे आत्ताच्या पिढीला आणि जो जुन्या पिढीला जे रेस्पेक्ट मिळतं, तर आमच्या दोन्ही मुलांनी म्हणजे रणजित भाऊ आणि अर्जुन पेटकर या दोघांनी आपल्या देशाच्या पाठीमागे राहिलेल्या लोकांना पुढं उभारण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्यांना सक्सेस होऊ. आणि कराडभूमीमध्ये मला हा मानपान दिला आणि शिक्षण दिलं, जाधव साहेबांनी मला श्रद्धांजली व्हायला मोका दिला की की अचानक क कधी असं हे होतं आहे, पण मला बोलवून जे सत्कार घेतला आणि माझं इज्जत केली, तर त्याबद्दल मी रणजित भाऊचा, कुलदीप भाऊ, परिवार आणि त्यांच्या मुलांना सगळ्यांना आशीर्वाद देऊन मी माझं आणि आभार.
छान.